Maharashtra Navnirman Sena जिल्हाध्यक्ष अंकुश पवार व मयुरी अंकुश पवार यांच्या वतीने प्रभाग क्रमांक एकोणावीस मध्ये जागतिक महिला दिनानिमित्त साक्षी गणेश युवा मित्रमंडळ नाशिक व गेनसैरीय कराटे डे यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी संरक्षण प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे महिलांना आपला स्वतःचा बचाव करण्याचे टिप्स या माध्यमातून देण्यात आले. त्यावेळेस डांगे पाटील यांचे शिवव्याख्यान झाले. या कार्यक्रमाला मयुरी किरण क्षीरसागर, सिहान संदीप गाडे, परीक्षित राजेंद्र क्षीरसागर, रुपेश पहाडी, शिवांजली पहाडे, किरण क्षीरसागर, पंकज पाटेकर व मोठ्या प्रमाणात प्रभागामधील नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात ढोल ताशांच्या गजरामध्ये करण्यात आली. संदीप लामखेडेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
मी सौ मयुरी नीरज खेडलेकर सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज इथे साक्षी गणेश युवा मित्र मंडळ इथे सौ मयुरीताई अंकुशजी पवार यांनी जा जागतिक महिला दिनानिमित्त एक छान कार्यक्रम आयोजित केला होता. त्याचा आम्ही सगळ्यांनी लाभ घेतला. खरंच कार्यक्रम खूप छान केला. तसेच त्यांनी स्वसंरक्षण हे महिलांनी कसं करावं याचं शिबिर देखील उत्तम प्रकारे सादर केलं होतं. तसेच असेच कार्यक्रम हे नियमित त्यांनी चालू ठेवावे व महिलांना असंच त्यांनी प्रोत्साहित करावं अशी मी त्यांना विनंती करते आणि पुढील त्यांना सगळ्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देते.
नमस्कार, मी मयुरी अंकुश पवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज आम्ही साक्षी गणेश येथे महिलांच्या स्व बली स्व संरक्षणासाठी शिबिर घेतलेलं आहे. महिलांनी स्वतःचे संरक्षण करणे आजच्या जगात खूप खूप गरजेचं झालेलं आहे आणि त्या संदर्भात आम्ही इथे प्रात्यक्षिकं घेतले. त्या सगळ्या प्रात्यक्षिकांचा लाभ सगळ्यांनी घेतला आणि त्यानुसार अवलंबन करून स्वतःचं संरक्षण करावं हीच आशा आणि अपेक्षा बाळगते. धन्यवाद.